नमस्कार, Kanchan worldमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला मी आगरी कोळी पद्धतीची aambadisukat बनवून दाखवणार आहे, जी चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाल्ली जाते आणि आगरी कोळींमध्ये ही हमखास बनवली जाते. तुम्हाला जर का ओली मच्छी भेटली नाही तर तुम्ही अशी सुकी मच्छी बनवू शकता आणि खूप छान लागते. तर त्यासाठी मी इथे एक वाटी अशी aambadisukat घेतलेली आहे. aambadisukat बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे, तुम्ही करू शकता. तर पहिल्यांदा स्वच्छ असा आंबाडा जो आहे हा स्वच्छ करून घ्यायचा आहे पाण्याने, एक दोन पाण्याने असं भिजवून घ्यायचं आहे, धुवून घ्यायचं आहे, कारण बारीक बारीक त्याच्यामध्ये रेती किंवा कचरा असू शकतो. आता इथे मी स्वच्छ करून घेतलेली आहे दोन तीन पाण्यामध्ये. त्याचबरोबर मी इथे एका पातेल्यामध्ये दोन पळीभर तेल घातलेलं आहे. त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा आणि एक मिरची घेतलेली आहे, ती फ्राय करायची आहे. चांगली अशी तांबूस होईपर्यंत फ्राय करायची आहे आणि त्यामध्ये अर्धा टॅमॅटो आणि चार पाच अशा आंब्याच्या फोडी घातलेल्या आहेत, कारण सुक्या मच्छीमध्ये जेवढं आंबट तुम्ही घालणार तेवढी टेस्ट जास्त वाढते, त्यासाठी इथे मी घातलेलं आहे. आता अर्धा चमचा हळद आणि दोन चमचा आगरी मसाला इथे मी वापरलेला आहे. तर इथे बघा हे मिक्स करून घ्यायचे, तेलावरच चांगलं शायनिंग येईपर्यंत म्हणजे तेल सुटेपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. मस्त असं लाल दिसलं की त्याच्यामध्ये आता आपण आंबाडी घालायची, aambadisukat जी धुवून ठेवली आहे. आता ही तेलावर छान अशी परतून घ्यायची आहे. आता तुम्हाला ही सुकट जर का भाताबरोबर खायची असेल तर ह्याच्यामध्ये पाणी वाढवायचं आहे आणि भाकरी चपातीबरोबर खायचं असेल तर सुकी बनवायची आहे, म्हणजे अशी लिपशिप ठेवायची आहे, जास्त त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. आता त्याचबरोबर मी इथे घातलेला आहे एक छोटा बटाटा आणि एक वांगा घातलेला आहे. वांगा आणि बटाटा ह्याच्यामध्ये खूप अप्रतिम लागतं, तुम्ही नक्की घालून बघा. तर हे सुद्धा सर्व मसाल्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर मी झाकण ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. थंड पाणी घालत नाही आहे, गरम पाणी घालायचं आहे. एक वाफ अशी आल्यानंतर बघा पाणी जे आहे ते सुटते. तर हे मी भाकरीबरोबर खाणार आहे, त्याच्यासाठी मी इथे जास्त पाणी घातलेलं नाही आहे. तर इथे मी थोडंसं गरम पाणी ह्याच्यामध्ये जेवढं पाहिजे शिजण्यासाठी तेवढं घातलेलं आहे. जर का तुम्हाला रस्सा करायचा असेल तर तुम्ही एक कप पाणी ह्याच्यामध्ये घालू शकता, तुम्हाला जेवढी क्वांटिटी पाहिजे असेल तेवढी घेऊ शकता. तर मस्त असं एक वाफ झालेली आहे आणि आता अर्धा शिजलेला आहे बटाटा, वांगा आणि सुकट. पूर्ण शिजेपर्यंत दहा ते बारा मिनटं लागणार आहेत. चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. मी एक चमचा मीठ घेतलेला आहे, जशी क्वांटिटी असेल तसं मीठ घालायचं आहे. आणि समुद्राच्या मच्छीला जास्त मीठ लागत नाही, कारण ते खारवलेलं असतं. तर आता इथे आपण पाच ते सात मिनटं अजून सुकट शिजवून घेऊया. झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायचं आहे.
तर इथे बघा, मी पाच ते सात मिनटं झाल्यानंतर मी अशी थोडीशी ओलीशी ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये रस्सा ठेवलेला नाही आहे, सुकी बनवत आहे. तर बटाटा जरासं हे करून बघायचं, मोडून बघायचं, तर बटाटा शिजलेला आहे आणि आता सुकटसुद्धा शिजलेली आहे. सगळं एकत्र घातल्यामुळे तिन्ही जिन्नस आपले एकत्र शिजलेले आहेत. तर तुम्हाला जर का रस्सा पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये पाणी वाढवायचं, सुकी करायची असेल तर अशा पद्धतीने करायची आहे. तर ही मी भाकरीबरोबर सर्व करत आहे. तुम्ही चपाती, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा नाचणीची भाकरी इथे घेऊ शकता. मी इथे तांदळाची भाकरी घेतलेली आहे, कारण आगरी कोळीमध्ये ही तांदळाच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तुम्हाला रेसिपी आवडली असेलच, जर का आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार.